नमस्कार, मी हेमंत गायकवाड, प्रभाग क्रमांक वीसमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा मी उमेदवार आहे आणि माझ्यासोबतच योगिता गायकवाड, गायत्री गाडेकर आणि अश्विन पवार हे आमच्या पॅनलमधले तिन्ही उमेदवार, असे आम्ही एकूण चार उमेदवार आहोत. यामध्ये तीन मतं आपल्याला मशालला द्यायची आहे व एक मत तुतारी वाजवणारा माणूस, तर अशा प्रकारचे ह्या प्रभाग क्रमांक वीसचे आम्ही उमेदवार आहोत. उमेदवारी करण्याचं कारण असं की गेल्या मागच्या टर्ममध्ये माझी पत्नी संगीता हेमंत गायकवाड ही नगरसेविका म्हणून हिने अत्यंत चांगलं काम यापूर्वी पण केलेलं होतं. दोन हजार बारा ते सतरा आणि दोन हजार सतरा ते बावीस या परि ह्या काळामध्ये तिने जी कामं केलेली आहे, जे पाटोळे मळा त्या परिसरात जय भवानी रोड, त्याच्यानंतर अंगारिकाचा रस्ता असेल, हे असेल, तर रस्त्यांची कामं असेल, लाईट्स असतील, एल ई डी लाईट्स असतील, बाग बगीचा असेल, हे सर्व कामं आम्ही करत गेलो. परंतु ज्यावेळेस आम्ही प्रभागाच्या उत्तर बाजूला म्हणजे शिकरेवाडी, गंधर्वनगरी हा जो परिसर होता, ह्या परिसरामध्ये कुठल्याही कामाचं आम्ही नियोजन करण्यास गेलो तर ती कामं आमची होत नव्हती. ती कामं का होत नव्हती, त्या फाईल्स का मंजूर होत नव्हत्या, याचा आम्हाला लवकर थांगपत्ताच लागू दिला नाही. नंतर आम्हाला असं कळालं का तिथं मक्तेदारी होती आणि त्या मक्तेदारीमुळे अधिकारी वर्ग आमच्या त्या फाईल्स होऊ देत नव्हते किंवा करू देत नव्हते. त्याच्यामुळे हा विकास नव्हता, तर हा मक्तेदारीचा विषय होता. माझं म्हणणं असं होतं की ज्यावेळेस एखादा ज्येष्ठ माणूस त्या पॅनलचं जेव्हा नेतृत्व करतो तर त्याने त्याचं ज्ञान हे वाटायचं असतं आणि विकास करताना हा चौबाजूने करायचा असतो, त्यासाठीच आपल्याला जनतेने निवडून दिलेलं असतं. परंतु हे जेव्हा माझ्या निदर्शनास आलं त्यावेळेस मी तो निर्णय घेतला आणि मी स्वतः निवडणूकच्या रिंगणामध्ये उतरलेलो आहे आणि तो पक्ष देखील सोडून दिला, ज्या पक्षाने पाच वर्षापूर्वी सात वर्षापूर्वी फक्त आश्वासनं दिली, निओ मेट्रो ट्रेन येणार, त्याच्यानंतर आम्ही रिंग रोड्स बनवणार, त्या अनेक आश्वासनं दिलेली होती, नाशिक दत्तक घेतलं होतं म्हणे, परंतु आम्हाला ते कुठेही काही दिसलं नाही. इवन दोन हजार पंधरा साली स्मार्ट सिटी म्हणून नाशिकचं नाव आलेलं होतं, कुठेही ती स्मार्ट सिटी म्हणजे हे केवळ आश्वासनं होती, ही लोकांना भूल थापा होत्या. हे सगळं जेव्हा आमच्या हळूहळू लक्षात आलं तर त्या पक्षाचा त्याग करून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये गेलो आणि ह्या पक्षातनं मी आज उमेदवारी करत आहे. प्रभागाच्या प्रती आणि शहराच्या प्रती जो विकास असायला हवा, मी वेळोवेळी फेसबुकच्या माध्यमातून असेल, त्याच्यानंतर माझ्या रीलच्या माध्यमातून असेल, माझ्या पोस्टच्या माध्यमातून असेल, हे मी वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे.
उदाहरणार्थ जर खरोखर जर बिटको ते जेल रोड हा रस्ता विकसित करायचा असेल तर त्या रस्त्याला एक पाथवे असायला हवा, लोकांना पादचारी चालण्यासाठी सायकल ट्रॅक असायला हवं, फोर व्हीलरसाठी दोन ट्रॅक असायला हवे. ह्या पद्धतीने तो जर रस्ता डेव्हलप केला तर तो रस्ता एक मॉडेल रोड म्हणून आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात दाखवण्यात येईल. त्याच्यानंतर हे जे पार्किंगची समस्या आहे, बिटकोपासून तर मुक्तिधामचा जो परिसर आहे, त्याच्यानंतर उपनगरचा सिग्नल आहे, आत्ता आता तर दत्त मंदिरचा सिग्नल, म्हणजे इतकी भयानक ट्रॅफिक झालेली आहे. या ट्रॅफिकवरती काय पद्धतीचं सोल्युशन करायला पाहिजे? जर तुम्ही दत्त मंदिरचा सिग्नल पाहिजे पाहिला तर एक सिग्नल तीस सेकंदाचा आहे, एक एकशे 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 ऐंशी, म्हणजे एकदम छोटीशी गोष्ट आहे. इक्वली तुम्ही ठेवा. अदरवाईज नाशिक पुणा रोड जो आहे, जो हेवी ट्रॅफिकवाला आहे, त्याला तुम्ही जास्त कालांतरासाठी ठेवा. आणि जे दोन कॉलनी रोड्स येत आहेत, दत्त मंदिर रोड आणि मोटवानीकडनं, या तर याचं कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, चाललंय म्हणून चाललंय. तर त्यामुळे हा ट्रॅफिकचा प्रश्न मोठा गंभीर झालेला आहे. त्या प्रश्न कसे सोडवायचे याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. त्याच पद्धतीने शिखरेवाडीचं ग्राउंड जे आहे, जॉगिंग ट्रॅक, हा जॉगिंग ट्रॅक मी म्हणजे त्या दिवशी पण गेलो होतो, ह्यापूर्वी पण बघितलेला. इतका सुंदर जॉगिंग ट्रॅक असताना देखील कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट त्या बारा पंधरा वर्षात झालेली नाही. तिथं ग्रीनरी नाही आहे, तिथं पाणी मारण्यासाठी कुठलीही सोय करण्यात आलेली नाही आहे. तेच आम्ही जे काम केलेलं एकशे पंचवीसचं ग्राउंड मुक्तिधामच्या मागचं, ते ग्राउंड येऊन बघा, एक दिवसाआड ते ग्राउंड भिजवलं जातं, पाणी मारलं जातं, झाडे लावलेली आहे, चांगले बाकडे लावलेले आहेत, तिथे म्युझिक सिस्टीम आहेत. तर हे आपल्या शिखरेवाडीत का नाही होऊ शकत? प्रचंड पैसा त्या शिखरेवाडीच्या ग्राउंडच्या खाली निधी आणण्यात आलेला आहे, परंतु तो निधी तिथे खर्च झालेला नाही. त्यानंतर अभ्यासिका असेल मुलांसाठी, अभ्यासिका हे महानगरपालिकेचं दायित्व आहे मुलांना शिकवण्यासाठी, परंतु ऐकण्यात आलं त्याचे पुरावे काही सापडत नाही, परंतु अंतःकरणाने मुलांनी सांगावा का त्यांच्याकडनं तिथून पैसे घेतले जातात. अशी अभ्यासिका आम्ही जय भवानी रोडला सुद्धा करणार आहोत आणि आहे ती अभ्यासिका आम्ही मुलांसाठी ही मोफत करणार आहोत. तर हे विजन आमचं या शहरासाठी, या प्रभागासाठी असणार आहे. तरी माझी विनंती आहे, अनेक अजून गोष्टी, फॅनिंग म्हणजे जे ब्लाइंड टर्न आहे, जिथं भिंती आडव्या आलेल्या असतात, कॉलनी रोड जेव्हा मुख्य रस्त्याला मिळतो तर आपल्याला दिसत नाही, त्याला ब्लाइंड स्पॉट म्हणतात. तर तिथं सुद्धा आपल्याला फॅनिंग हा प्रकार तिथं आपल्याला राबवायचा आहे. शहरामध्ये, प्रभागामध्ये जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं हे जे ब्लाइंड स्पॉट आहे हे आपल्याला कमी करायचे आहेत. त्याच्यानंतर विद्युत वाहिनी तारा, ह्या ज्या तारा आहेत ह्या इतकं म्हणजे हा जो तारांचा जो काही जंजाल आहे या प्रभागामध्ये, त्यामुळे काय झालं अनेक ठिकाणी, साधं तुम्ही बघा ना, नाशिकपासून आपण येतो आणि ज्यावेळेस मोटवानी रोडला टर्न घेतो, केवढी मोठी तिथं पोल आहे, ती भिंत आलेली आहे, तो डीपी आहे, ॲक्च्युअल तो फॅनिंग फार मोठा आहे.
त्याच्यामुळे सुद्धा तिथं त्रास होतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तर त्यासुद्धा विद्युत तारा आम्ही भूमिगत करण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु त्याच्यासाठी राज्य सरकारची आपल्याला मदत लागणार आहे. स्थानिक आमदारांनी तो निधी दिला पाहिजे, त्यामुळेच ते शक्य होऊ शकतं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या मला त्या प्रभागासाठी करायच्या आहेत. बाकी रस्ते असेल, गटार असेल, पाणी असेल, पाण्याची पाण्याची सगळ्यात मोठी समस्या शिखरेवाडी परिसरामध्ये, इतर परिसरामध्ये पाणीच मिळत नाही. एवढं मोठं शहर वाढतंय, आज जलकुंभ बांधण्यात आलेले, पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, परंतु पाणी मुबलक का मिळत नाही? तर मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, जर कधी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून दिला तर पाण्याचा प्रश्न सहा महिन्यामध्ये मी हा सॉल्व्ह करणार आहे, हा पूर्णपणे मिटवणार आहे, हा माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आणि इतर छोट्या छोट्या मूलभूत गरजांसाठी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्यास इच्छुक आहोत आणि आम्ही तेवढं तत्पर राहणार आहोत. तरी मी सगळ्यांना विनंती करतो का आमच्या पूर्ण पॅनलला तीन मशाल आणि एक तुतारी आम्हाला तुम्ही विजयी करा. आणि आमचं कार्यालयसुद्धा आम्ही एक शिखरेवाडीत कार्यालय असणार आहे, एक गंधर्वनगरीत कार्यालय असणार आहे, एक दत्त मंदिर रोडला कार्यालय असणार आहे, एक जय भवानी रोडला कार्यालय असणार आहे. आम्ही चारही लोकप्रतिनिधी तुम्हाला दोन तास रोज महिन्याच्या एक रविवारी आपण दरबार घेणार आहोत आणि लोकांचे प्रश्न जाणून घेऊन ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही नवीन जरी असलो परंतु अनुभवी आहोत आणि काम करण्याची आमच्यामध्ये जिद्द आहे. शिवसेनेचं ब्रीद वाक्यच आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्यामुळेच मी सगळ्या जनतेला प्रभाग क्रमांक वीसच्या आव्हान करतो का तीन मशाल आणि एक तुतारीचं बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्या ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.